बातमी जतमधून. जत तालुक्याच्या विविध प्रश्नांसंदर्भात जत तालुक्याचे विद्यमान आमदार विक्रम सावंत यांनी अधिवेशनामध्ये आक्रमक भूमिका मांडलेली आहे. भवनाच्या पायऱ्यावर या ठिकाणी एक आगळे वेगळे आंदोलन केलेले आहे. जत तालुक्यातील विविध प्रश्नांसंदर्भात त्यांनी लक्ष वेधून घेतलेलं आहे. जत तालुका हा भौगोलिकदृष्ट्या सर्वात मोठा तालुका असून 126 गावे आणि 576 वाड्यावस्त्यांचा हा तालुका आहे. पूर्व पश्चिम 123 किलोमीटर आणि दक्षिण उत्तर 70 किलोमीटर इतका मोठा तालुका असून तालुक्यातील रस्त्यांची अवस्था खराब आहे. पुरवणी अर्थसंकल्पामध्ये तालुक्यातील रस्त्यांच्या कामासाठी निधी उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी आमदार विक्रम सावंत यांनी केलेली आहे. जत तालुक्यातील म्हैसाळ उपसा सिंचन योजनेच्या पाण्याच्या वितरण व्यवस्थेच्या कामासाठी 150 कोटीचा निधी गरज असून तो निधी तातडीने द्यावा. विस्तारित म्हैसाळ योजनेच्या बंदिस्त पाईपलाईनच्या वितरण कामासाठी 400 कोटी आणि इतर कामासाठी 400 कोटींच्या निधींची गरज आहे. सध्या विस्तारित म्हैसाळ योजनेच्या मुख्य कामासाठी 407 कोटी आणि कडा कामासाठी 65 लाख रुपये निधी मंजूर केला असून याच गतीने जर निधी उपलब्ध झाला तर सदरच्या विस्तारित म्हैसाळ योजनेच्या कामासाठी 7 वर्षे लागू शकतात. दुष्काळी परिस्थितीमध्ये महाराष्ट्राने कर्नाटकाला दिलेले 7 TMC पाणी जत तालुक्यातील पूर्व भागातील गावांना उपलब्ध करून द्यावे, त्यासाठी आवश्यक करार करण्याची मागणीही यावेळी आमदार विक्रम सावंत यांनी केलेली आहे. आणि मुंबई येथील विधान भवनाच्या पायऱ्यावर एक आगळे वेगळे या ठिकाणी बॅनर लावून त्यांनी आंदोलन केलेलं आहे.